श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, आज ब्रह्मांडाची शक्ती तुझ्यापर्यंत कुठल्याही क्षणी येत आहे. ती शक्ती तुला सहाय्य करायचे आहे, तुला मदत करायला तत्पर आहे. तो जेव्हा या ब्रह्मांडाकडे, देवाकडे काही अपेक्षा करतो, काही प्रार्थना करतो, त्या क्षणाला तुझ्यासोबत काही अद्भुत चमत्कार घडू लागतात. तुझ्या अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या दिशेला येऊ लागतात. त्या क्षणाला समजून जा की देव तुला मदत करत आहे. बाळा, आज हे ब्रह्मांड शक्ती तुला मदत करण्यासाठी आले आहे. स्वामींची शक्ती तुला सहाय्यक आहे. तुला जे काही हवे आहे ते माग, इच्छा प्रकट कर आणि काही काळातच तुझी इच्छा पूर्ण करणारे काही संदेश आणि काही आशीर्वाद तुझ्यापर्यंत येतील. ते मनपूर्वक स्वीकार कर. स्वामी म्हणतात, बाळा, ही संदेश तुम्हाला घाबरण्यासाठी नाही, तुम्हाला त्या नकारात्मक ऊर्जेत राहून देण्यासाठी आहेत. बाळा, माझा मार्ग अगदी सोपा आणि सरळ आहे. जर तुम्ही दैवी शक्तीचे नामस्मरण करत आहात तर दैवी शक्ती कुठल्याही स्वरूपात तुम्हाला मदतीला येत आहे हे विसरू नका. तुम्ही जेव्हा देवाकडे चमत्कार मागता तेव्हा मग सा विसरू नका. जेव्हा चमत्कार तुमच्या दिशेने घडू लागतात तेव्हा ते मनपूर्वक स्वीकार करण्याची तयारी ठेवा. माझे मार्गदर्शन आशेने भरण्यासाठी आणि योग्य मार्ग दाखवण्यासाठी आहे. जर तू सावध राहून हे ऐकले तर तुझ्या आयुष्यात होणारे बदल जे सुखकर आहेत ते तुझ्या आशीर्वादाने प्राप्त करशील. स्वामी म्हणतात, बाळा, कुणीतरी तुमच्या आयुष्यात एक महत्त्वपूर्ण गोष्ट घेऊन येत आहे. ते तुमच्यासाठी किती महत्त्वाचे आहे हे तुम्हाला माहीत आहे. माझे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत नाही, पण तुमच्या दिशेने माझे चमत्कार घडू लागतील. तुम्ही ज्या गोष्टीची वाट पाहत आहात ते सर्व काही तुमच्या मार्गात येत आहे. आनंद देणारी व्यक्ती तुमच्याकडे येत आहे, जी तुम्हाला खूप काही आनंद प्रदान करणार आहे. देवाचे आशीर्वाद कधी विफल होत नाही.
बाळांनो, या ब्रह्मांडातून देवाकडून जे काही व्यक्तीचे काही आनंदाचे क्षण मागू इच्छित आहेत त्या दिशेने पाठवण्यात येत आहेत. विश्वास ठेवा, देवाचे निरंतर कार्य तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच घडत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, अथांग आनंद आणि उपचार घेऊन मी आज रात्रीतून तुमच्यापर्यंत आलो आहे. माझे आशीर्वाद या रात्रीतून तुमच्या जीवनातून ते क्लेश, दुःख, रोग नष्ट करणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने मी देत आहे. ते मनपूर्वक स्वीकार करा. तुम्ही माझ्या आशीर्वादात आनंदी असावी अशी मी अपेक्षा करतो, कारण जेव्हा माझे आशीर्वाद तुमच्या दिशेने येऊ लागतात तेव्हा तुमच्या दिशेने ते अद्भुत चमत्कार घडवू लागतात. ज्यांना त्या आरोग्याची आवश्यकता आहे त्यांचे आरोग्य उत्तम राहायला सुरुवात होईल. वेदना सहमतील, दुःख संपेल आणि कष्ट संपतील आणि सुख समाधानाचे प्राप्ती होईल. भगवंताची दैवी आशीर्वादरूपी मानून या संदेशाला स्वीकार करा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.